अरे काय लावला पुरुष धिंगाणा?
काय लावलं पोलीस ठीक आहे ना? अगं काय करत होती तू घरात ते पहिले सांग.
अगं काय सांगू तुला, सकाळी सकाळी माझे माझ्या नवऱ्याशी भांडणं.
कशावरून ग?
अर घरात पाय दारात पाय, म्हातारा समोर सुटलं डोकं.
मग काय ग? अगं डोक्याचं नाव कधी घ्यायची बाई?
आता ते दाबून द्यायला नको का डोकं?
काय ग? डोकं.
जाऊ तिथे म्हातारा तिकडे आणि सगळी हिरी तारी धोती तकडी पार्वता नर्मदा भगवता.
हा. Bye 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 bye. अगं उलटी पालटी पुलटी पालटी झाली ना ग मावशे. नद्यांची नाव गेली बायकांना आणि बायकांची नाव गेली नद्यांना.
म्हातारपणात काय झालं बघ का, बायकांची नावं गेली नद्यांना, नद्यांची नावं आली बायकांना.
काय झालं ग? बायकांना झाला, केला.
थाटमाट झाला, शिंगार केला. बर, शिंगार काय काय केला एक एकीला विचारते.
विचारलं बाई एकीला.
चला
नमस्कार का मावशीबाई.
हा पावशी नाही तर इळा नाही तर चाकू घेत आणि चिरकाचा कसा कांदा इथं.
अय
ए पावशी बाई,
अगं मावशी म्हटलं ना गं.
मावशी म्हणली मनात कानी कापून घ्याय का काय?
मग काय नाही झालं का तुझ्या खालीचा इलाज कर.
जाऊ दे तिकडे. थाटमाट झाला.
अगं मी विकायला घेतलं का माझं मी नाही बा.
बर ए हा मिच्च मिच्च.
काय गं मावशीबाई, त्या समोरच्या बाबा खाली जाऊन उभा.
अरे बापरे, काय देख नगरी पाहिलं हो. हा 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 डार्बी वा Darby, I love you. का थंडीवाल्याची आहे रे घेऊन येऊ?
अय
नको नको घेऊन नको.
शिंगा
बाई सांगा होतं ना घरच्या माणसात अरे ना खरबत्ता झाला रे बरोबर वीस विचार वाजता झाड झुडकाला दे बा थंडीवाला काय करू ते.
मग काय बा असं मला काय बाई.
हा जाऊ दे. थाटमाट झाला.
हो झालं.
आणि हा शिंगार काय काय केला?
काय पाहिजे आता बांगड्या.
पाय पैदल हा हात पतंगडे
बांगड्या काय झालं?
हा बांगड्या इकडं बोल नाही असं नको मुतळा, असं नको मुतळा होईल.
वाटत
हा काय साडीचं नाव काय?
अगं माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है, सबको दिखता है.
आणि क्या बात कर रही है, कुछ नहीं दिखता है, मुझे सब कुछ दिखता है. ये देख मेरा पिंटा कब से झाक झाक के देखता है.
अगं तो पिंटे आहे का?
और वो मेरा बुड्ढा तो उसकी नजर वाह बिया द्या भोत्या दाबून घ्या रे भाऊ. त्या बिनी पुरा ना तुझे बिया असं नका ना पकडा होईल ना.
ओय! जाऊ दे बाई, तुझ्या साडीचं नाव काय आहे?
हा तुझ्या साडीचं नाव काय आहे? सब कुछ दिखता है.
कुछ दिखता है.
माझ्या साडीचं नाव
बाई
हो तू तुझ्या का म्हणा पुष्पा थ्री देखा नाही हो अजून
अगं मी तुझी साडी बघते.
अजून रिलीज नाही करेल बरं मी ती.
काय बाई तुझ्या साडीचं नाव?
तुझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है.
सबको दिखता है.
आपल्या साडीचं नाव कुछ चीज नहीं दिखता है.
काय
एकदम किती पॅक मार हो चालली कशी माय कशी ग बाय सांग ना बाकी
हो का? जाऊ दे बाई, चालले बाजारी. कशी जाते कशी जाते कशी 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 जाते? कशी जाऊ?
कशी जाते?
साध्या आणि सरळ.
चला कोणी ना
अरे मावशी, आम्ही मारली टॅक्सी, कोणाची मॅक्सी, हाय बाजारी केमन হয়ে যায় জানো কি?
हा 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 हा.
I am so
एक शब्द समजला नाही. Once more, once more.
मारलीची taxi, कोणाची मॅक्सी, আর বাজারে কেমন হয়ে যায় জানো কি?
हा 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 हा
I am so
हा. रात्री बारा नंतर मला तू भेटशील, मग मी तुला ठोकशील.
I am so
काय चावले माझ्या पोरीची मजा घेते का?
ती कोणती भाषा होती? माझ्या नको घेतो. ही कोणती भाषा वापरू लागली?
याला हात लाव, याला नीट कर.
ही कोणती भाषा वापरत होती? कर लागतं कधी कधी.
हे मावशी,
हो.
माल घेते बाई साधा आणि सोपा.
काय
विकायला घेते ना कढी?
कधी खरं सांगितलं थंडीगार ठेचा तुझ्या कडीला काय करायला लागणार आहे आता?
आणि मग काय? हे मावशी, अगं ज्याला घ्यायचं ते घेतील, ज्याला खायचं ते खातील, पण माझी कढीच घेतील.
हम्म. बरं, हा माल तू बाजारात नेमका विकणार कसा?
हे मावशी, कढीचा माठ डोईवर घ्यायचा,
हा, कडीचा माठ डोईवर घ्यायचा, बाजारात जायचं,
बाजारात जायचं, ही अशी गर्दी पाहून खाली माठ टेकवायचा
ही अशी गर्दी पाहून खाली माठ टाकवायचा.
आणि मग हरी द्यायची, कढी घ्या कढी.
काय ए, मग सुटलीच कडी.
कशाला का अगं म्हणून ते घेतली कढी.
कडीचा फुरका मारायला. वा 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 वा.
काय ग मावशी, नवऱ्याच्या नावाचं डोरलं
काय का बाई? आणि मी काय हाडाकेटच्या सरपंचाच्या नावाचं घातलं का?
काय ग?
मोरलं डोरलं.
ए डोरलं. आता तुलाच माहिती तू कुणा कुणाच्या नावाचं घातलं
मी पण माझ्या नवऱ्याच्या नावाचं घातलं.
काय डोरलं.
मोरलं डोरलं.
साडी मावशी, साडी देखील साधी आणि सोपी बाहेरची साडी.
साडी का बाई? मायाची साडी.
जायचं बाजारला.
चला ना बाजारला.
हे मावशे, अगं हिला विचारलं घेतलं का टोचलं काय टोचलं काय तुझी मग पाडणार बाई.
मी सुद्धा बाजारला यायला पाहिजे. मी सुद्धा माल हा घेतला पाहिजे.
घेतलं पाहिजे श्रीखंड.
बाई, माल घेते श्रीखंड, माल घेते श्रीखंड, नेसते काशीखंड, गळ्यात घालते हळकुंड, आतमध्ये हंड्रेड तो दाखवू का माझी ब्रह्मांड?
नको ग बाई, मला थंडी रात्रीचे नको दाखवू तुझे प्रबंध. जे जे हसलेत ना, ज्यांचे दात तुला दिसलेत ना, त्यांना दाखवणं तुझे प्रबंध.
तेच काय दाखवू? तेच थपाची येतेच म्हणा पाहिजे. काय
असं आहे. जायचं बाजारला ते हरी.
चला तर बाजारला चला.
गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी. गोकुळी जमुनया वेशीच्या जवळी.